प्रवास अतिशय छान होता. एकच फक्त आम्हाला अडचण पडते, सिंगल रस्ता आहे. आम्ही जो ज्या रस्त्याने येतो तर ट्रॅफिकची थोडी अडचण होते, बाकी काही अडचण नाही. बाकी प्रवास सुखकर झाला.
पुरंदरमधून आता बारामतीत जात आहेत, काय सांगाल पांडुरंगाला पुरंदरकरांची मागणी?
हे पुरंदरकरांचं तर हे संत सोपान काकांनी पुरंदर ही भूमी संजीवन समाधीसाठी निवडली पांडुरंगांनी त्यांच्यासाठी, त्यामुळे त्याचं तर सर्वच म्हणजे जो तिथं जन्माला येतोय तो पुण्यभूमीतच जन्माला आलाय, सगळ्यांचं भलं कर. आणि पुरंदर तालुका, बारामती तालुका काय वाटेवर जितके हे लागतात तिथं सगळ्यांना आता बळीराजा ला पाऊस पडू दे चांगला, सगळ्यांची भरभराट होऊ दे, हीच पांडुरंग पांडुरंगाचरणी प्रार्थना आहे.